ही माहिती भारत देश यावर लिहिलेल्या संविधानावरती आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा आणि भारताच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांची हमी देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. या सरनाम्याचा अर्थ काढला तर असा निघेल. या सरनाम्यावरून पुढील तीन गोष्टी स्पष्ट होतात: घटनेचे उगमस्थान, राज्यव्यवस्थेचे स्वरूप, राज्यव्यवस्थेचा उद्देश. घटनेचे उगमस्थान हे भारतीय जनता आहे. याचा अर्थ घटनाकारांनी बनवलेली घटना ही लोकांना मान्य असून भारतीय जनतेचं ती स्वतःसाठी बनवली आहे असा त्याचा अर्थ होतो. राज्यव्यवस्थेचे स्वरूप सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य असे आहे. नेमका सार्वभौम म्हणजे काय? तर 15 ऑगस्ट 1947 ते 26 जानेवारी.